सध्या जे शहरात आणि तालुक्यात जे आहे तर ते महायुतीचीच म्हणजे बोलबाला म्हणता येईल सगळ्याकडे. आणि राहिला विषय स्थानिक पातळीवर, तर जशी सेनेची ताकद आहे तशीच भाजपची सुद्धा ताकद आहे.
आमदार रमेश बोरनारे यांनी नुकताच एक कार्यकर्ता मेळावा झाला आणि त्यामध्ये शिवसेनेला युतीची जागा सुटावी अशी त्या ठिकाणी वक्तव्य केलंय. तर युतीचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे का? काय वाटतं तुम्हाला, युती होईल का?
जितका आपला जो काही अभ्यास आहे त्या आधारे महायुती हा विषय जो आहे तो राज्य पातळीवरचा विषय आहे आणि तिथून राज्य पातळीची जे नेते मंडळी आहे त्यांची अपेक्षा आहे की महायुतीतच निवडणुका व्हाव्यात, विशेष करून शिंदे गटाची अपेक्षा आहे ही राज्य पातळीवरून. त्याच्यामुळे आणखीन स्थानिक पातळीच्या निवडणुकीसाठी त्यांना ग्रीन सिग्नल भेटवादी अजित पवार गटाचा जो काही विषय आहे त्यांना सगळ्याच पक्षांकडून, मोठे जे पक्ष आहेत भाजप किंवा शिवसेना यांच्याकडून गळ टाकण्याचा प्रयत्न चालू आहे अशी गावात विधानसभेला आमदार रमेश पाटील बोरनारे सर आणि डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्यामध्ये शहरात 3000 मतांचा फरक होता.
राष्ट्रलेलं नसावं.
आणि मागच्या पालिका निवडणुकीत जी की I think 2017ला झाली होती, तर त्या पालिका निवडणुकीतही विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यामध्ये 2069 मतांचा अंतर होता.
बोरनारे जर डॉक्टर परदेशी समोर उभे राहिले तर तुम्हाला काय वाटतं, काय होईल?
मग 1500 मतांचं किंवा 1300 मतांचा तो हिशोब आहे.
हां, पण कोण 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 बाजी मारेल?
आता त्याच्यात नाही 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 त्याच्यात अर्थपूर्ण राजकारणही होईल, म्हणजे पूर्ण काही जे सुशिक्षित मतदार आहे त्याच्यावर ही निवडणूक तर आहेच, पण अर्थपूर्ण राजकारण होणार आहे, अर्थपूर्ण.